सरकारने जाहीर केलेली हेक्टरी साडेआठ हजार म्हणजे प्रति गुंठा पंच्याऐंशी रुपये मदत नाकारण्याचा ठराव नांदेड जिल्ह्यातील करमोडी ग्रामपंचायतीने घेतला आहे. हदगाव तालुक्यातील करमोडी शिवारातील शेती कयाधू नदीच्या पुरात पूर्ण वाहून गेली आहे. शेती खरडून प्रचंड नुकसान झाले आहे. सरकारने जाहीर केलेल्या मदतीमध्ये लागवडीचा खर्च देखील निघणार नाही. अतिवृष्टी आणि पुरामुळे पुढे शेती कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. सरकारने जाहीर केलेली मदत अत्यंत तुटपुंजी असल्याने पंजाब सरकारने तिथल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केल्याप्रमाणे हेक्टरी पन्नास हजाराची मदत द्यावी, ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करावी, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना परतावा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. ग्रामपंचायतीचा ठराव सोमवारी तहसीलदारांना देण्यात आला.
आणि शासनाचं जे कर्ज घेतलेलं आहे याच्या सुद्धा स- बँकेच्या शेतकऱ्याला नोटीस आल्या की कर्ज भरा. तर याच्यामध्ये शेतकऱ्याचं सं फारच भ- असं भयानक संकट आलेलं आहे शेतकऱ्यावर. त्याच्यातून शेतकरी शेतकऱ्यांना मार्ग कसा काढायचा, त्याचा उदरनिर्वाह सुद्धा होणं शक्य नाही आणि कर्ज कशाने भरणार? हे एक शासनाला विनंती की शेतकऱ्याला सरसकट कर्ज माफ होण्याची शे- शेतकऱ्यांना शेतकऱ्याला यांनी विनंती करा शासनाला हे सहकार्य आणि शेतकऱ्याला ताबडतोब तात्काळ मदत जी देतो म्हणाले ते हेक्टरी पन्नास हजाराची मदत शेतकऱ्याला द्यावा, एवढीच माझी विनंती आहे. नाही सर, याच्यामध्ये आमचं काहीच होऊ शकत नाही. सोयाबीनला खर्च आता एकरी दहा ते बारा हजार आम्हाला आतापर्यंत आलेला आहे आणि साडेआठ हजार घेऊन काय करायचं, हे सुद्धा मुख्यमंत्र्याच्या निधीमध्ये आम्ही वर्ग करावून म्हणले ते नको आहे मदत आम्हाला.
जी शासनाने जी मदत जाहीर केलेली आहे आठ हजार पाचशे रुपये म्हणजे पंच्याऐंशी रुपये गुंठ्याप्रमाण, ते जी मदत केलेली होती ते आम्हाला मान्य नाही. आज आम्ही जर आमची परिस्थिती पाहिली नदीकाठच्या भागाची तर आज शंभर टक्के आमचं पीक पूर्ण वाहून गेलेलं आहे. त्याच्यामुळे सोयाबीन असो, ऊस असो, हळद असो, कापूस असो, बघायची परिस्थिती राहिलेली नाही सध्या. त्यामुळे मायबाप शासनाला एवढी विनंती करण्यासाठी आलो की आम्हाला जी तुम्ही पंच्याऐंशी रुपये गुंठ्याप्रमाण जी आम्हाला मदत दिलेली आहे ती, ती जी मदत आहे ती तुटपुंजी आहे, ते आमच्या म्हणजे त्याच्यात काहीच उदरनिर्वाह आमचं होणार नाही. महत्वाचा मुद्दा, आम्ही जेवढा काय सोयाबीन, खत, पीक जे आम्ही फवारणी केलेली आहे त्याचा सुद्धा खर्च निघणार नाही. त्यामुळे त्या विनंती करण्यासाठी शासनाला आम्ही काल आमच्या गा-, पूर्ण ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ते आम्ही निवेदन दिलेलं आहे.
मध्ये सोयाबीन होता, ऊस आहे, अं, कापूस होता, हळद होती, ह्या सर्व पिकाचं नुकसान झालं. त्या पा- पाऊस पुरामुळे आमचं शिल्लक काही ठे- शिल्लक राहिलेलं नाही आणि त्यातल्या त्यात आमची जमीन सुद्धा सगळी खरडून गेलेली आहे. आणि हे तुम्ही जे स- आम्हाला जे अं, म- जे मदत जे जाहीर केलेली आहे हे ह्या मदतीने आमचं काही कुठेही आमचं हे होणार नाही, आमचं काही भरपाई निघून निघणार नाही. त्यासाठी आम्ही हे सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं सगळ्या गावकरी मिळून तुम्हाला हे आम्ही निवेदन देण्यासाठी तहसीलला आलो होतो. आणि ह्याच्यामध्ये आप- आम्हाला कमीत कमी पन्नास हजार रुपये हेक्टरी या हिशोबाने तरी मदत द्यावी हे आमचं शासनाला अशी विनंती आहे. जमीन तर त्याचं खरडूनच गेली हो, जमिनीमध्ये काही शिल्लक राहिलं नाही. आणखी पुढचं आणखी पिकं कसे घ्यायचे कशी, हा त्यातली माती सुद्धा खरडून गेली, सगळे नाले पडलेले आहेत. तरी आम्ही आता त्याच्यात पु- पुढचा पर्याय काय करावं?
बोल.